दरवर्षी लाखो भाविक पायी चालत पंढरपूरला जातात, पण त्या पवित्र वारीत एक अडथळा म्हणजे गर्दी, अस्वच्छता आणि व्यवस्था. आता महाराष्ट्र सरकार एक मोठा निर्णय घेत आहे, पंढरपूर कॉरिडॉर प्रकल्प. पण नेमकं हे प्रकल्प आहे तरी काय, का होत आहे त्यावर इतका विरोध? पंढरपूर महाराष्ट्रातील श्रद्धेचं सर्वोच्च स्थान. विठोबाच्या दर्शनासाठी लाखो भक्त इथे वर्षभर येतात. ही गर्दी योग्य प्रकारे व्यवस्थित करण्यासाठी आता राज्य सरकारने पंढरपूर टेम्पल कॉरिडॉर प्रोजेक्ट याची घोषणा केली आहे. पण या प्रकल्पामुळे स्थानिक व्यापारी, रहिवासी आणि वारकरीही चिंता व्यक्त करत आहेत. विठोबा मंदिराचं ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व प्राचीन काळापासून आहे. गेल्या काही दशकांमध्ये वाढती गर्दी, अस्वच्छता, रस्त्यांची वाईट अवस्था आणि सांडपाण्याची अकार्यक्षम व्यवस्था या सगळ्यांमुळे भक्तांचा अनुभव हा बिघडत चाललेला आहे. त्यामुळे मंदिर परिसराचं सुशोभीकरण, भक्तांसाठी सुव्यवस्था आणि वारकरी अनुभव समृद्ध करण्यासाठी हा कॉरिडॉर प्रस्तावित करण्यात आला आहे. या कॉरिडॉर योजनेत विविध गोष्टी समाविष्ट करण्यात आल्या आहेत, जसे की विठोबा मंदिराभोवती 6 ते 7 एकर परिसरात सुशोभीकरण, भक्तांसाठी विश्रांतीगृह, शौचालय आणि पेयजल व्यवस्था, मुक्त दर्शन मार्ग जो रांगेत न अडकता दर्शन घेता येईल, घाटांचं पुनर्बांधणी जेथे भक्त स्नान करतात आणि आपत्ती व्यवस्थापन प्रणाली, मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवून भव्य दर्शन कॉरिडॉर तयार करणे. राज्य सरकारने यासाठी 300 ते 500 कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित केली आहे. पण या प्रकल्पावर टीकाही होत आहे, जसे की स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांचे व्यवसाय हे उद्ध्वस्त होतील. काही वारकरी संप्रदाय म्हणतात मंदिर भक्तांच्या हक्काचं आहे, त्याचं व्यवसायीकरण नको. जमीन अधिग्रहणावरूनही वाद सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की कोणाचाही विस्थापन न होता सर्वसमावेशक योजना केली जाईल. प्रत्यक्षात किती अंमलबजावणी होते हे पाहावं लागेल. पंढरपूर कॉरिडॉर एक मोठा निर्णय, भक्तांसाठी एक सुवर्ण संधी, पण व्यवस्थापन योग्य नसेल मोठा गोंधळही होऊ शकतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन या पवित्र क्षेत्रांचा विकास व्हावा, वारसाही जपला जावा हीच अपेक्षा आहे. तुमचा या प्रकल्पावर काय विचार आहे खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.